Shivlal रे.
काय म्हणते रे बाबा, अपने काऊन तोंड वाचून राहिला? आलो आलो रे बाबा, आलो आलो. काय म्हणते रे?
हो Shivlal, आपल्या गावात चानस आहे बरं, तुझ्या पैसे असतील तर सांग.
कोणता चानस आहे रे बाबा? हं, पैसे काय पाहिजे काय म्हणजे स्पष्ट स्पष्ट सांग बा मला काय आहे तर.
हे जो डॅनी बुडा वावर विकून राहिला ना, तू घेतं काय घेतं काय? कसं गावात दुसरं काही गिऱ्हाईक लागून नाही राहिलं, आपणच त्याला गिऱ्हाईक. कसं अशीन तू जर घेत असीन तर मग कसं मेळ लावतो तू या.
पर हा डॅन्या का रे? डॅन्या इकून राहिला का वावर?
हो ना बापा, डॅनी बुडा विकून राहिला वावर. त्याले त्याच्या बायकोचा त्या बुडीचा सातवा महिना करणार आणि डिलिव्हरी त्याले कसं प्रायव्हेटमध्ये करणार, त्या बुड्याचा नाही पैसा, तर एकर भर वावर विकून राहिला. तुझ्या जर पैसे असतील नगद चगत तर कसं वावर भेटते.
त्या पैसे तर आता सध्या तर काही घरात नाही आहेत, पण पैसे आहेत आपल्याजवळ. फक्त कसं जाऊन सासऱ्याजवळून आणावं लागतील.
का आपला का सध्या सौदा झाला आणि सध्याच आपण घेतलं, हा घेतल्याचा विषय आहे, फक्त पैसे पाहिजेत. झटकनी मोजून दिले, सटकनी खरेदी केली, चालले घरी.
बाबा भाव घेऊ काय रे बाबा त्या वावराचा? स्वस्तात मस्त असेल तर आपण घेतो, नाहीतर मग कसं महाग असेल तर आपल्याला अजिबात पाहिजे नाही. चानाच आहे काय काही सांग तू.
अरे बापा Shivlal, तू भावाचं काय टेन्शन घेऊन राहिला? भावाचं टेन्शन न घेऊ ना, मी आहो ना. हा तुले काही नाही, चार पाच लाखात वावर देतो मी, दहा लाखाचं वावर. त्या हेंबाळ्याला बुड्याला काय समजते मी? तो कसा पुरा परेशान व्हायला, बुडी रोज पुदाक लावून राहिली, मा सातवा महिना करा सातवा महिना करा, त्याले पाहिजेत पैसे अर्जंट बुड्याले. मग तो को- केवढे पैसे दिकते वावर.
बापा तो डॅनी बाबा नाही बरं बाबा, लय तू आहेस, तो कोणाचं ऐकत नाही, त्याचा घुटण्यात दिमाग आहे बरं. इकतो इकतो घरी आणि वक्तार काही ऐकणार नाही आपल्याला, तोंडावर पाडीन तो. मी आणि पैसे जमा करून इकून तिकून कसं गॅरंटीचं काम असेल तर आपण घेतो बा. ते बुड्यावर मग आता जरासा भरोसा नाही.
बापा आता एकूण जाय ना त्याले सातव्या महिन्याले दवाखान्यात जायले पैसा नाही ते जो इकी नाही तर काय तर. एक तर नातूही जोई नाही, नातूही दिला काढून, त्याची कशी रोजदारी फौजदारी भागत जाय, पण आता भागत नाही त्या डाण्याचं, आता इकल्याशिवाय पर्याय नाही त्याले.
हा डॅनी एवढा चॅप्टर असल्यावर तुझ्या हाती बरा सापडला गड्या बाबत. तू न तू न बरा पटो लागला बुडा. डायरेक्ट तुले सौदा करायला सांगितलं बुड्यानं की पाय आपल्याला वावरायला गे रे.
मुंशीरामच घेऊन राहतात पहिले वावर, पण कसं त्या बुड्या नाताचा विरोध. मुंशीराम म्हणे बा तुमच्या नाताचं कसं इक इकायचं मन नाही तर मी काही घेत नाही म्हणे बा, तुम्ही दुसरं गिऱ्हाईक पा. बुड्याला आली तर मग म्हणे तुझ्या का नाकात मोती आहे का, दुसरं गिऱ्हाईक पाय. मग मला आवाज दिला, मी तटीच होतो. हा म्हणे गड्या बबन आपल्याला वावराला गिऱ्हाईक पाय.
म्हटलं बा गिरायक, अरे म्हटलं आपल्या तो माणूस आहे, नगद पैसे, फक्त कसं भावा ठावाचं थोडंसं कमी जास्त कर जा बा. कसं आपला माणूस एवढा पोलाद नाही, त्याला बुड्याला सांगितलं मी पहिले. तो बुडा म्हणे नाही नाही आपल्याला वावर एक नाही फक्त, हा दोन पैसे कमी पण कसं आपल्याला पैसा पाहिजे, असा विषय आहे ना.
बरोबर चाल ना बापा, पहिले चाल मग, चाल ना भेटून बापा त्या बुड्याले पहिले रे बाबा. अशी तर शिकार पाहिजे आपल्याले. हा दोन चार लाखात भेटत असेल तर घ्यायला काय हरकत आहे, पण कसं खरेदी करून द्यायला पाहिजे बरं बुड्यानं, आता बघता नाटकं करीत.
अरे बाबा काही नाटकं फाटकं करत नाही तो, सारं नील आहे, बँकेचं कर्जही नाही काहीच नाही, सातबारा पाहायला मी ऑनलाईन, काहीच नाही त्याच्यावर, बोजाच नाही आहे, तू टेन्शन घेऊ नको.
चाल ना मग बापा पहिले सौदा करून घेऊ, एक हजार रुपये ॲडव्हान्स देऊन टाकू आणि दोन तीन दिवसात खरेदी करून टाकू मग. चाल
चाल चाल पहिले भेटू बुड्याला चाल.
चाल बापा चाल, हे तर घरच्या देवास निघलं, घेऊन टाकतो एकर. भुसण्याला कसं पाच एकर वावर होते मग, चार एकर घरचं ना एकर जमला आता, तर चानस पाहिजे मले. हा झुंबर मी तुला यासाठी बोलवलं की आजचा आहे पोया, तुम्हाला कसं बैल पिटायलाच नाही सूत. हा आपले गोऱ्याचे एक नवीन कसं एवढी पब्लिक आणि एवढे बैल त्यानं पाहिलं नाही, कसं आरामशीर आरामशीर बरं, नाही तर मग तुमच्या लागतात चोटा, मा जाते पुढे की त्याचा जाते पुढे, असं काही करू नका. बा चंगरा चंगरी झाली तर फालतू आपत, लेकरं बाकरं असतात पोयात, हे लक्षात ठेवजो, नाही तर मग हे बैल बैल काही आवरल्या जात नाहीत बरं.
हा मुन्शीराम भाऊ एवढं सूत नाही का आम्हाला राजा, काय बा हा कोण्या वर्षी पिटायला का म्या? हा पिटायलाच नाही मी बाई.
बा, तू पिटायलाच नाहीस बैल. अरे बाबा तुझ्या पोटात अर्धा पडला की बिंग पिटाल तर तू, तुले समजत नाही हा काय करून राहिलो म्हणून, म्हणून तुले कसं समजून सांगून राहिलो मी.
मुन्शीराम भाऊ आता मी दारू सोडली, आता नाही, आता त्या गोष्टी होत नाहीत आपल्याच्यानं. हा आपण आता बैल फैल नाही पिटायला.
अरे बा तू मला सांगू नको रे बा, होटात सोडेल असते आणि पोटात चालू असते तू या. हा कसं मा सांग ना काम आहे, हा कसं पद्धतशीर बरं.
बाबा बाबा
ना बाबू मारते काय म्हणते रे?
काय रिकाम तर धंदे लावले हो गावात कर ना, काय काय काम रिकामे काम लावले कर नाही. झालं रे बाबा मारती कोण एवढा बघितला रे बाबा बुड्यार. हा काय झालं बाबा, तिचा मी गप्पाच मारून राहिलो, कोणतं रिकाम काम केलं रे बाबा.
झालं तुले काऊन वगरून राहिला एवढा नळला फाडू फाडू, काय झालं?
मी तुमच्या स्वतःला विचारा काय रिकामे काम केले तर फालतू घेणार दे रिकामे धंदे, पैसा जास्त झाला वाटते तुमच्याजवळ. पाहिलं काय मुन्शीराम म्हणून बाई की तर वागवली रे बाबा, याला माहित पडलं वाटतं मुन्शीराम भाऊचं कांड, म्हणून धावा करून राहिला जोरा जोरात पैसा घिसा. मुन्शीराम भाऊ पैसा पुरत वाटतो भाऊ तिकडे.
तू येता बरोबर एवढा कोण बयकला, काय झालं काय? हा पैसा आणि हे गिसा आणि हे काय काय म्हणजे काय म्हणणं काय आहे तुझं?
मी लोकांच्या पोटावर पाय देता काय सांगा तुम्ही मला? हा लोकांना वावर इकणं नाही तरी तुम्ही वावर वावर घ्यायला जाता लोक, एवढा पैसा दाटला तुमच्यात. हा एवढं म्हणजे जास्त झाला काय? माझं द्या ठेवायले जास्त झाला असेल तर.
इथलं का मारत्या तुला पुरी गोट माहीत नसते, ठाऊक नसते काही, बोल बोलतोच मोठा तू घेणं देणं. हा चिरक वांगाच गड्या तू, तुला कोणी काही सांगितलं की तसंच सपोर्ट घेऊन पळतं. हा माहित आहे का तुला काही?
सांगा पुरं सांगा ना मला काय आहे तो सांगा. तुम्ही तुमच्या तोंडाने ऐकतो मी काय आहे तो.
मारती त्या वावराचा असा विषय झाला की मी बैलाचे शिंग घासून राहिलो तर तो बुडा आला तडसा गडगड म्हणे मुन्शीराम तू वावर घेतो का? म्हटलं बा हो घेतो वा, आहेत आपल्या जो पैसे तेवढे. मग मीनच म्हटलं त्या बुड्याला का बा कोणाचा वावर आहे? बुडा म्हणे मायाचा आहे, मला चक्कर एक नाही म्हणे बा.
तुम्ही झाली तयार एक घ्यायले हाय की एवढा हाव रे पोरा एवढा? हा लोकांच्या पोटावर पाहिजे का त्या बुड्याला नातू नाही काय? नाही त्याला उपाशी मारता का तुम्ही की मुंजा मारता? त्याला लग्न होईल काय वावर इकल्या?
नाही ना बा पुरी गोष्ट ऐक तू. हा मग त्या बुड्याला मीनच म्हटलं की म्हटलं बा तुमच्या नाताची परवानगी आहे का? तो बुडा म्हणे नाही नाही मा नाताची काय परवानगी लागते, मी आहे ना. नाही म्हटलं बा तुमच्या नाताची परवानगी अशी तर आहे म्हटलं. मग नाताला भेटायला गेलो झाबरूले, तर झाबरू म्हणे बा नाही म्हणे बा वावर इकडं नाही, मला ते सांगू नका म्हणे बा. हा वावर फावर इकडे नाही आपलं.
तुम्ही घ्यायला तयार झाले, त्यांना नाही म्हटलं तरी घ्यायला तयार झाले ना तुम्ही, मला माहित आहे ना.
पाय रे झुंबर हा ऐकते का मा म्हटलं. पाय मी बोलून राहिलो हा मधा मधातच भादरते, पुरी गोष्ट ऐक ना. मग त्या झाबरूच्या घरून चालले आलो आम्ही. तर मग बुड्याला म्हटलं बा कसं झाबरूचा मा पोराचा आहे दोस्ताना, मी तुमचं वावर घेत नाही, मला तुम्ही विकू नका. मी ना बुड्याला सापशील नाही सांगितलं की तुमचं वावर मी विकत घेत नाही म्हणून.
अरे पण साऱ्या गावात आपलीच चर्चा चालू आहे ना, आपण त्या बुड्याला वावर घेऊन राहिलो म्हणून.
बाबू तडसा बबन्या हाता त्या बबन्यानं साऱ्या गावात बोंब केली शिन बा. मी ना डायरेक्ट नाही सांगितलं ना बुड्याले. हा बुड्याची माझी गरमागरमी बी झाली, मी घेणार आहो का मला माहित नाही का तू आणि त्या झाबरूचा दोस्ता नाही म्हणून त्या पोराला काय आले का मी काय हा भूमीन करीन काय, काही मला समजत नाही का बा?
बरं बरं बाबा बरं, हा मी जातो आता गावात पाहतो काय आता.
हो गड्या त्या बबन्या फमन्या नांद नको लागू, पोया एक तर हा रिकामे काम करू नको. लोक कसे असतात बघू, पेल असतात. हा चांगल्या जवळ जुनी आहे नाही बरे वांगल्याची आहे. हा सांगून राहिलो तुला भांडणं करायचे नाही.
बा मारती करशील ना भांडण नाही तर नाही नाही कोणी काय भानगोळ्या वगैरे भांडणं भांडणं नाही करत मी. हा
चला का बा मारते तू या राग शांत.
नाही नाही झाला माया राग शांत, मला हेच पाहिजे होतं.
चला मग आता जेवण करून घेऊ.
हो चला चला.
शांताराम भाऊ तुम्ही बरे भेटले राजा आटीचा, तुम्हाला काही माहिती आहे की नाही गावात नवीन खबर?
नाही गड्या नवीन काही खबर माहित नाही मग काय झालं रे? अरे बाबा शांताराम भाऊ आपल्या गावात बुडा बुडीचा सातवा महिना आहे ना. हो डॅनी बुडा सातवा महिना करून राहिला, गाव बंगत आहे. अरे गड्या एक्कर इकून एक्कर इकून आणि सातवा महिना हे बुडं साहेब त्या झाबऱ्याले भीम भूमीन करून टाकीन, त्याचं लग्न नाही होऊ देणार. हे याचे नाटकं तशी सुरू ठेवीन बुडं, काही अक्कलच नाही राहिली ना बुड्याले. अरे त्या बुड्यान पैसा कुठून आणला रे बा सातवा महिना करायले? हा बेचा धन्ना शेट झाला बुडाचा. बाप्पा सातवा महिना करून गाव पंगत आहे म्हणता तुम्ही तर.
बापा काय सांगा तुम्हाला, बुड्याने अक्कर काढला आणि इकरी बुडीसाठी, तुम्हाला माहित नाही काय? गावात तर साऱ्या बोंब झाली, मुंशीराम भाऊ घेऊन राहिला ना वावर इकत.
अरे बाबा शांताराम भाऊ बुढीसाठी काही करायला तयार आहे, बुडा जीव द्यायला तयार आहे. बुढीचे पुरे ख्वाहिश म्हणजे स्वप्नच पुरे करते बुडा. बुढीनं जे म्हटलं ते बुडा आणून देते बुढीला. आता हा बुडा व्हायला भाऊ त्या बुढीच्या प्रेमात पागल. ते बुढी म्हणीन तसं हा बुडा करून राहिला. या बुड्याले बुड्या नाताची आठवण येऊन राहिली झाबऱ्याची. हा बुडा आता पिसाट व्हायला आपल्याला साऱ्या गावाले माहित आहे बुढीच्या याच्यात. पण मग या मुन्शीरामला अक्कल नाही का हा की बुड्याले एक नातू आहे लेक, आपण वावर घेतलं तर हा पोरगा भूमी होईन होईन, याचं लग्न कसं होईल हा विचार करायला पाहिजे मुन्शीरामनं.
मुंशीराम भाऊ काले हा विचार करणार आहे? बुडा इकायला तयार आहे, मुंशीराम भाऊ घ्यायला तयार आहे. मुंशीराम भाऊले काय करावं लागतं त्या बुड्या नाता लग्न राहिलं तर? हा तो बुडा पाहिन नाता या लग्नाचं. मुंशीराम भाऊ भाऊचा काय दोष आहे याच्यात?
नाही पण एका गावात राहा लागते माणुसकीच्या नात्यानं. आता कसं मुन्शीरामला सारा इतिहास माहीत आहे ना, काय कसं काय आहे तर बुडा काय तितंबे करून राहिला तर हा माहीत नाही काय. शांताराम भाऊ एका नाण्याला दोन बाजू असतात. आता मुन्शीराम भाऊले वावर भेटून राहिलं तर मुन्शीराम भाऊ विकत घेणार. आता पैसा आहे मुन्शीराम भाऊ, जो मुन्शीराम भाऊ काल त्याच्या नाता विचार करणार आहे. हा काय गरज आहे मुन्शीराम भाऊले? हा तो विचार नाताचा बुड्यानं करायला पाहिजे. बुड्या नातू आहे, मुन्शीराम भाऊचा कोण आहे तो? हा आणि विचार गावातला जर विचार करत राहील मुन्शीराम भाऊ तर मग कसं एका दोन एकर होईन काय होईन काय?
नाही, याच्यात मुंशीराम भाऊची काहीच गलती नाही, त्या डंगऱ्याची गलती आहे. त्या डंगऱ्याला काय ते म्हणा तुम्ही. हा त्या मुंशीराम भाऊले काल म्हणून राहिले.
ते खरं आहे म्हणा, मुन्शीरामची काही गलती नाही, पण एक माणुसकीच्या नात्यानं म्हणून राहिलो मी. हा कसं मुन्शीरामनं ते वावर जर नाही घेतलं तर दुसरं गिऱ्हाईक लागत नाही गावात, दुसऱ्या कोणाचा पैसा बी नाही ना.
मुंशीराम भाऊनं वावर नाही घेतलं समजा तर दुसरी गिऱ्हाईक नाहीत का गावात? तुम्हाला असं वाटते का लोक लोकांचा पैसा नाही म्हणून? अरे शिवले असा थै थै नाचत येते, थैली घेऊन पैसे यायची.
त्या शिवल्याचं काय आहे रे, <laughs> काय बे त्या शिवल्याचं काय तांबाखूच्या पुडी सोय नाही, ते काय वावर काय घेऊन रे तो. त्याच्यात घेऊ नका बरं शांताराम भाऊ, Shivlal तो लय दाबून पैसा आहे. ते जाऊ द्या, त्या शिवल्याचा विषय नाही आहे अटीसा. हा आपल्या शिवल्याबद्दल काही माहीत बी नाही. चला पहिले त्या मुन्शीराम भाऊला समजून सांगू दोन गोष्टी की बा त्या बुड्याचा वावर घेऊ नको, कसं त्या पोराच्या पोटावर काही पाय देऊ नको, कसं त्याचं लग्न होणार नाही हा मुन्शीराम भाऊ वावर घेईन तर.
चला बा तुम्ही पुढे आम्ही तुमच्या मागं.
हो, चला चला गड.
माया सातवा महिना करा लागते म्हणजे करा लागते. तुम्हाला सांगून राहिली ते वावर फुकून टाका तिकडे, पण माया सातवा महिना साजरा करा. गावाले गावपंगत द्या लागेल सगळ्या. ते वावराले गिराईक भेटो की नाही भेटो, ह तुम्ही तिकडे काशी करा, पण कसं माया सातवा महिना झाला पाहिजे. मी ना सगळे सांगून ठेवेला, एक तर मी तोंडावर पडली नाही पाहिजे. तुमच्या भरोशावर आहे आता हे सगळं, तुम्ही करा ते काय आहे तर लवकर.
जरा ही शांतता धरशील काय तू? आता गिराईक पाहून राहिलो आणि मी वावर आले, वावर इकल्याशिवाय कोणताच महिना होत नाही. हा माझं पैसे नाही आहे, वावर इकलं तरच करीन मी, नाही तर मग तसं होत नाही माझ्यानं. सांगून राहिलो मी तुले, जरा एक शांतता ठेव.
मग वावर नाही इकल्या जाणार तुमच्या ज्यानं आता एक महिना. मग मा सातवा महिना राहू देता का तुम्ही? मग कधी करसान? हा माय सातवा महिना निघून गेल्यावर का मग? मग काय कामाचं? जे करायचं आहे ते आता करा. सांगून राहिली तुम्हाला मी, बरं बोला ना. नशीन इकले जाते वावर तर कोणाजवळचे पैसे घ्या, उसने गव्हाण ठेवा वावर. मले नका सांगू तुम्ही काय आहे तर.
हो तू जराशी चूप राहशील काय? मला विचार करू देशील का जरासा? बडबड बडबड चालूच आहे तू ये. जराशी काही मग तोंड मुकट ठेवत नाही. हा सुरूच असतील का टिपरू ढमुक टमुक ढमुक टमुक. हा आता कोण घातलं काय माहिती या डोक्यात सातवा महिना आठवा महिना, डोंगरी झाल्यावर सातवा आणि आठवा करते ते.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे की मी सातवा महिना केला नाही पाहिजे? माई काही हाऊस नाऊस आहे की नाही? हा आहे की नाही? काही काही इच्छा आहे की नाही मला बी? हा या वयात मले लेकरू होऊन राहिलं, तुम्हाला खुशी नाही का? हा खुशी नाही का तुम्हाला? लोक पाहणं कसे कार्यक्रम करतात, कसे सांजेचे कार्यक्रम करतात तर हा ते तुम्हाला दिसत नाही? मी म्हणून राहिली एवढं करा करा तर ते बी तुमच्या डोळ्यात येऊन राहिलं आता. ते काही सांगू नका मला, मी ऐकणार नाही सांगून राहिली मी. ते काही करा तिकडे काशी, पण मला सातवा महिना लागेल म्हणजे लागेल, कराच लागेल तो.
सातवा महिना पाहिजे दिले. हा जराशी धीर नाही. हा घरी आलं की सातवा महिना सातवा महिना. हा जरा इकून तिकून आलो की सातवा महिना सातवा. अरे काय हे धंदे. हा बुड्डे वय झाली ना आता. हा आपल्या गावातले जवान पोरी पोरं नाही करून राहिले सातवा महिना आणि डोंगरीला सातवा महिना पाहिजे. हा एक तर मी सांगून राहिलो दिले माझं पैसे नाही, वावर इकरी काढलं गिरेक सापडलं की इकलं की मग करू, पण त्याच्यातही काही साऱ्या गावाची. जर एवढं वाटत असेल ना गावात कोणाला पैसे माग उसने घे आणि मग लागलंच तर वावर इकल्यावर मी देऊन टाकीन त्याले. हा
मी कोण्या नाराले मागू गावात? हा मी कोणाची कोण मले कोण वैयक्तिक अटी तुम्हाला दिन पैसा तर लोक मला देते का कोणी? ते मला नका सांगू, तुम्हीच मागा आणि तुम्हीच द्या ते काय आहे तर. मला नखरे शिकून राहिले हे डंगर, मनात चांगलं करणं नाही म्हणून. पण आता कसं मी नांदा लावून राहिली म्हणून ते डोक्यात घुसून राहिलं, पण नाही नाही जाय ना थांब, तू करू नको फक्त माझ्या सातवा महिना बुड्या, मग सांगतो तुला काय आहे तर.
तर माय करतो ना फालतू ढोकसं खाऊ नको ना. आणि जराशी शब्द जपातून वापर, बुडा गिडा नको करू ना. हा डॅनी आहो ना मी. बेजा भेजा खाते ते कशी आली की किंग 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 लावते माग. सोडून दिलीस ती म्या. पण आता कसं आहे माझ्या दिवसात तिले म्हणून जसं वागवा लागून राहिलं, म्हणजे लेकरू होणार आहे पण आपण लाड करून राहिलो हिचा. जास्त डोकसं खाऊन राहिली. हो गड्या डॅनी डॅनी रे बोला न गडो आले का रे तुम्ही? मी आता तुमच्याकडे येऊन राहिलो लोक, मला एक काम होतो बा.
तर हे डंगरे आले का त्याला टाकायले? आता हुकलंच ना, आता हुकलंच ना सगळं. हे डंगरे त्याच्यात म्हटलं ऐकते ना, त्यानं काही म्हटलं हे डंगरे तेच घेऊन पाहिजे.
म्हणत होता रे बा. नाही गड्या मले कमलीचा कसं सातवा महिना कर नाही तर माझं नाहीत पैसे, तर काही ना काही मदत करा बा तुम्ही दोघं जण. हा वावर इकलं की देतो मी पैसे तुम्हाला, वावर इकलं की देतो. सातवा महिना नाही गेला तर काही बिघडते काय? बिघडते काय? काय काय तू जवान आहेस का वीस बावीस वर्षाचा, आता लग्न झालं तुझं, लेकरं पण तू नातू झाले ना आता. आता डोंगरा वयात तुला लेकरं होतील का? सातवा महिना करतच बसतो काय? पैसे नाही तर काही रिकामे कामं करू नको.
हा तेल टाका ना तुम्ही, तेल टाका ना. हो बरोबर आहे ना, बुड्याला बैकून द्या तुम्ही, करायचा नाही म्हणून सातवा महिना. आणि ते डंगर तसंच ऐकते मग. सांगा सांगा तुम्ही, राहिली आमची हाऊस माऊस, द्या ना त्या डंगराला बैकून द्या तुम्ही, बैकून द्या. आणि तुमच्या म्हटलं ऐकतेच ते, मा म्हटलं थोडी ऐकणार आहे बापा.
कमले आम्ही काही बैकून गिकून नाही देत, खरं आहे ते बोलून राहिलो. हा तुझ्या सातव्या महिन्यासाठी काही एक्करी केला होता का त्याले? हा मग भलते लाड लावले कर. हो मोठ्याने जरासं माणूस किती ऐक तू. हा काही वार फार इकायचं नाही, तुझ्या नाताच लगन राहिलं तिकडे, अक्कल ऐकीन काही तुले? हा भेजा नावाची गोट आहे की नाही? दीड दिवसात कमली आणली नाही तुला घरी तर मोठे रंग शिकून राहिला तू डॅन्या. हा अरे मग बाबा दिले बाबा प्रायव्हेट दवाखान्यात नेतो आता तिचा सातवा महिना, ती गाव बंगोत आम्हाला काहीच काहीच माहीत पडून राहिलं. वावर इकरी काढलं एकर भर. हा जराशी वाटते की लाजगीच काही तुले हो डॅन्या इकली बाजारात. आपल्या गावात कोण सातव्या महिन्यासाठी वावर इकलं? हा बाबू आपल्या ज्यानं खर्च नाही केला जात तर करू नये माणसानं होबाशा घेणं देणं. ते कमली म्हणीन तसं वागू नको तू, खलास होशील खलास. हा कुटके मागा लागतील तुले गावात.
न मारा ना मा बुड्याला मारा ना तुम्ही पाचर मारा, तुमचं कामच ते आहे ना. तुम्ही आधी कायसाठी आले? हेच सांगायसाठी आले काय? जरा काही चांगलं सांग ना, ते नाही जमत काय? हेच सांगायसाठी आले की नाही? तेल टाक्या वानाचे हो, माझ्या प्रायव्हेट दवाखाना तुमच्या डोळ्यात येऊन राहिला आता. हा सगळं डोळ्यात येऊन राहिला, सातवा महिना डोळ्यात येऊन राहिला, अजून काय काय डोळ्यात येते? हा मा बुडा करून राहिला तर तुम्ही नाही नाही करून राहिले. मा बुडा तयार आहे ना, एकर भर वावरी करेन, तुमच्या कोण डोळ्यात येऊन राहिले तुम्ही?
हो ना हो ना कमले तुले तर चांगलंच आहे ना, एकर भर वावर इकलं दाण्यानं तर. हा मग मजा मारला जाईल ना सातवा महिना, मग काही ब्युटी पार्लर, मग काही बापा प्रायव्हेट मध्ये डिलेव्हरी. हा खाया पियाले सटवट काजू बदाम पिस्ता थंड होशील. पण हा भूमी होईन ना होईन ना, हं याला भीक मागा लागीन ना गावात. हा, काही राहणार नाही ना मागचं पुढचं. बिना बुळाची बाई आहे गडा, हिच्याशी बोलूच नको तू डॅनी. काय तर विचार कर बा तू जरासा, कसं तुला समजून सांगायला आलो मी, आणि हे चबरी चबरी मधा मधा चबरून राहिली.
पाव पान मला काय काय बोलून राहिले ते बी तुमच्या देखत पान, पण म्हणून राहिले का तुम्ही काही द्यायले? हा म्हणून राहिले का तुम्ही? बोला बोले काही बोला ना तुम्ही. अजून मला आता बोलसान की नाही, मी माझ्या जीवाचं काही करून टाकीन बरं, सांगून राहिले मी तुम्हाला. हा, मी आता ऐकणार नाही असं काही नाही.
गड हो साऱ्या गोष्टी मला समजतात, पण आता काय करू मी, काही करू शकत नाही. मग हात टेकेल हात कसं ते पाहता जीव त्याची धमक्या देऊन राहिली. सांगा आता तिनं जर जीवाचं काही केलं तर मला लेकरू चाललं जाईन ना. मला मा पोऱ्या प्यारा आहे ना, तिच्या पोटात आहे ना माय अंश आहे ना बा तिच्या पोटात, काय करू? हं मला काहीच करता येत नाही, माझे दोन्ही हात बांधलेलात बा. आता ते तुम्ही होऊन आले तेही बरोबर आहे, पण आता काहीच मी माझ्या हात टेकेलात माय. तुम्ही आता तिला काही बोलू नका बरं, ते जर बघितली की नाही बस बेकार होऊन जाईन. अटी बीपी फिपी वाढला तर आता दवाखान्यात न्यायला लागेन, आता शिजर करावं लागेल, घोर होऊ शकते ना. म्हणून मी बाबा बोलत नाही, चोपड चापड करतो, गोड बोलतो तिच्यासोबत, आणि पोटात लेकरू आहे तिच्या. ते तू या विचार करते, तू काल तिचा विचार करून राहिला गड्या, लेकरू आहे लेकरू आहे सायाचं. अरे तू एवढा मोठा नातू असल्यावर पंचवीस वर्षात जवान, हा तू आता या हा आता या तीन दिवसात विचार आणायला लागला तू. हा तू या ऐकू कोण दुसऱ्याचा कोणाला माहीत आहे गड्या, फालतू डोकं खाऊन राहिला.
तुमचं म्हणणं काय आहे? तुमचं म्हणणं काय आहे? मी दुसऱ्या गेलती काय? दुसऱ्याचं लेकरू आहे काय हे? थांबा तुम्ही, थांबा, मी चाकू आणतो, चाकूच खूपच तुम्हाला पटत. थांबा तुम्ही आता.
अरे हो तुम्ही लवकर जा बरं उठून, लवकर जा. माघरा धिंगा नावा करून बा मा लेकरू मारून टाकीन ना ते पोटात चाकू खूपशी न जीवानं ते जाईन मा लेकरू जाईन. मला लेकरू प्यारा आहे मायो, तो मा नातू फातू मला काहीच प्यारा नाही, मला मा पोऱ्या पाहिजे आता. तुम्ही जावा लवकर लवकर जाडून डोकं खाऊ नका बाय. बरं जातो रे बुवा, मी जातो, आम्हाला काही घेणं देणं नाही, जातो. तू पाय तू काय आता. मला बाप्पा पाया पडतो मी, हात जर तू मला लवकर जा आठवून लवकर जा. मला महापोरा तोंड पाहू द्या, नाही तर बस तुम्ही जर राहायसान ना तर बस गेलं काम आहे. मा पोऱ्या जन्माला येणार नाही. पाहिजे ना हिनं पुरा काबीज केला रे ढेनी, तिच्या म्हटलंच ऐकतो सायाचा. थांब थांब, हिचा माज उतरू आपण, थांब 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 जरासा.